महाराष्ट्रात तर शक्यच नव्हतं. दिल्लीत जरी झाला असता, इतरत्र झाला असता, जेवढी आमची ताकद देशामध्ये आहे ती ताकद लावून हा सामना उधळून नरेंद्र मोदींना आम्ही चपराक लगावली असती. या देशाला मान्य नाही की ऑपरेशन सिंदूर संपलं नसताना अशा प्रकारे पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणं. पाकिस्तान शरण आला होता म्हणता ना, मग क्रिकेट कसले खेळ? तुम्ही क्रिकेटमध्ये का शरण जाताय त्यांना? मुंबईनंतर काय म्हणतो मी, ऑनलाईन गॅम्बलिंग भारत Pak क्रिकेटवर सगळ्यात जास्त गुजरातमधून होतं आणि इतर काही भाग असतात, त्यांच्यासाठी खुली सूट दिली आहे का? जय शहा हे जे क्रिकेटचे सूत्रधार आहे सध्या, बघा ते हिंदुस्थानचे महान राष्ट्रभक्त आणि हिंदुत्ववादी पंतप्रधान, ज्या यांना असं वाटतं की त्यांच्यासारखा राष्ट्रभक्त या देशात जन्मालाच आला नाही, त्यांनी काल त्यांच्या मंत्रालयाने म्हणजे त्यांच्या सरकारनं एशिया चषक क्रिकेट सामने आणि खास करून पाकिस्तानबरोबर खेळण्यास हिरवा कंदील दाखवला, ग्रीन सिग्नल दाखवला भारताच्या क्रीडा मंत्रालयानं आणि खास करून प्रधानमंत्र्यांनी. हा धक्कादायक आहे प्रकार. नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शाह असतील, <coughs> संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, यांच्या राष्ट्रभक्तीच्या राष्ट्रभक्तीचा आणि हिंदुत्वाचा मुखवटा ओरबडून काढणारा कालचा निर्णय त्यांनी घेतला की पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळू शकता. मी प्रधानमंत्र्यांना प्रश्न विचारला, पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्याची जी काय आपल्याला खुमखुमी आहे किंवा खाज आहे, त्यासाठी आपण पहलगाममध्ये जे शहीद झाले त्यांच्या कुटुंबियांना विचारलं का, त्यांच्या भावना समजून घेतल्यात का? आणि असं आपली कोणती मजबुरी आहे की तुम्ही पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार आहात? एका बाजूला तुम्ही असं म्हणताय की पाणी आणि रक्त एकत्र वाहणार नाही, पाकिस्तानला जे पाणी आपण देतो सिंधू नदीचं ते आम्ही अडवू, पाणी आणि रक्त एकत्र वाहणार नाही असं आपण म्हणताय, मग क्रिकेट आणि रक्त एकत्र कसं जाईल? याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल.
हा निर्लज्जपणा आहे. हे जर दुसरं कोणाचं सरकार असतं आणि हा निर्णय घेतला असता तर नरेंद्र मोदी, अमित शहा वगैरे वगैरे लोकांनी संपूर्ण देशभरामध्ये एक आंदोलन उभं केलं असतं. पण प्रधानमंत्र्यांनी अगदी शांतपणे पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्यास परवानगी दिली. ऑपरेशन सिंदूर अद्याप संपलेलं नाही असं कोण म्हणताय? असं नरेंद्र मोदी आणि आमचे संरक्षण मंत्री म्हणतायत. ऑपरेशन सिंदूर हे चालू आहे, सुरू आहे, संपलेलं नाही. मग ऑपरेशन सिंदूर संपलेलं नसताना ज्या देशाविरुद्ध तुम्ही युद्ध पुकारलेलं आहे त्या देशाबरोबर क्रिकेट खेळायचे, या देशातले लोक तिथे जाणार मॅच बघायला. अमित शहांचे सुपुत्र, हां, गुजरातचे सुपुत्र कोणते, जय शहा, हे दुबईत भारत Pak Cricket सामन्याला बसणार आय टीमध्ये, असं असं बरं का. आणि भारतातल्या जनतेनं पाकिस्तानविरुद्ध नारे द्यायचे, सैनिकांनी हौतात्म्य पत्करायचं, जनतेनं प्राण गमवायचे काश्मीरमध्ये, आणि हे पाकिस्तानबरोबर क्रिकेटचं ट्रेड करणार, हा अत्यंत धक्कादायक आणि बेशरमपणाचा प्रकार आहे. आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि संपूर्ण शिवसेना, तुम्ही पाहिला असेल काल आदित्य ठाकरेजींनी सुद्धा या विषयात त्यांचं स्पष्ट आणि परखड मत मांडलेलं आहे. प्रश्न विचारले, हा देशाला पडलेला प्रश्न आहे. ऑपरेशन सिंदूर सुरू असताना पहलगाममध्ये सांडलेल्या भारतीयांच्या रक्ताचे डाग सुकले नसताना, जी कुटुंबीय पोरकी झाली त्यांचे अश्रू थांबले नसताना पाकिस्तानबरोबर क्रिकेटला प्रधानमंत्र्यांनी परवानगी देणं यासारखा सरकारचा बेशरमपणा नाही. आम्ही हा निषेध आणि धिक्कार करतो, कारण आमचं मन जळतं आहे.
सप्टेंबरला जो
आम्ही आक्रोश पाहिला आहे, आम्ही ढोंगी नाही आहोत. आमचं हिंदुत्व आणि आमचं राष्ट्रीयत्व पक्का आहे. भारतीय जनता पक्षासारखं ढोंगी नाही. महाराष्ट्रात जर असा एखादा सामना झाला असता किंवा देशातसुद्धा, तर तो सामना उधळून लावण्यासाठी शिवसेनेनं कसोशीनं प्रयत्न केले असते. महाराष्ट्रात तर शक्यच नव्हतं. दिल्लीत जरी झाला असता, इतरत्र झाला असता, जेवढी आमची ताकद देशामध्ये आहे ती ताकद लावून हा सामना उधळून नरेंद्र मोदींना आम्ही चपराक लगावली असती. या देशाला मान्य नाही की ऑपरेशन सिंदूर संपलं नसताना अशा प्रकारे पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणं. पाकिस्तान शरण आला होता म्हणता ना, पाकिस्तान शरण आलाय ना, मग क्रिकेट कसले खेळ? तुम्ही क्रिकेटमध्ये का शरण जाताय त्यांना? हा साधा प्रश्न आहे.
त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं नाही.
नाही, काँग्रेस काँग्रेस पक्षानं याविषयी परखड मत व्यक्त केलेलं आहे. तुम्ही पाहिला, पहा तुम्ही.
Sharad पवारांची भूमिका याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही, ते क्रिकेटच्या प्रशासनामध्ये काम करतात. पण हा प्रश्न क्रिकेट हा खेळ म्हणून नसून भारत आणि पाकिस्तान हे युद्ध म्हणून आहे. हे जर धर्मयुद्ध होतं असं वारंवार हे म्हणत होते मोदी आणि त्यांचे लोक की हे धर्मयुद्ध आहे, मग क्रिकेट कसलं खेळतं? पाणी बंद केलं, त्यांच्याबरोबर व्यापार बंद केला, त्यांचा व्हिसा बंद केला, म्हणजे मेडिकल व्हिसाही बंद केला आहे सरकार. हे माहिती असेल तर सांगतो तुम्हाला. पाकिस्तानमधून इथे जे पेशंट यायचे उपचाराला त्यांचा मेडिकल व्हिसासुद्धा बंद केलेला आहे. इकडल्या पाकिस्तानी नागरिकांना वेचून वेचून आपण परत पाठवलेलं आहे, करेक्ट? मग आता क्रिकेट कशा करता खेळताय तुम्ही त्यांच्याबरोबर? का कुठला पैसा तुम्हाला? हा कोणाचा व्यापार आहे क्रिकेटमध्ये? कोण याच्यामध्ये आहे? पाकिस्तान आणि भारताचं क्रिकेट हा एक सगळ्यात मोठा सट्टेबाजीचा उद्योग असतो आणि सगळ्यात जास्त सट्टेबाजी गुजरातमधून होते आणि राजस्थानमधून होते. मुंबईनंतर काय म्हणतो मी, ऑनलाईन गॅम्बलिंग भारत पाक क्रिकेटवर सगळ्यात जास्त गुजरातमधून होतं आणि इतर काही भाग असतील. त्यांच्यासाठी खुली सूट दिली आहे का? जय शहा हे जे क्रिकेटचे सूत्रधार आहे सध्या, त्यांचे वडील या देशाचे गृहमंत्री आहेत. म्हणजे राष्ट्रीय भावना फक्त आम्ही जपायच्या आणि ह्यांच्या मुलाबाळांनी पाकिस्तानबरोबर क्रिकेटला मंजुरी द्यायची आणि भारत पाक सामने खेळवायचे, हा कोणता राष्ट्रवाद? त्याला मी देशद्रोह म्हणतो.
राऊत, त्यावर आता भारतात बंदी आणलेली,
हो पण हो पण असं आहे की मी भारत पाक क्रिकेट सामन्याविषयी म्हणतो. सट्ट्याचे आणि ऑनलाईन गॅम्बलिंगचे इतरसुद्धा अनेक प्रकार आहेत जे कागदावर नाहीत आणि ते मॅक्झिमम गुजरातच्या भूमीवरूनच चालतात आणि काही प्रमाणात राजस्थानमधल्या भागातून चालतात, मध्य प्रदेशातून चालतात आणि लाखो म्हणजे हजारो कोटी रुपयांचं ही उलाढाल असते भारत पाक क्रिकेट सामन्यामध्ये. तर आणि हे सगळे लोक जे आहेत हे भारतीय जनता पक्षाचे समर्थक असतात, देणगीदार आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, त्यांना संरक्षण दिलं जातं नंतर. तर त्यांच्या सोयीसाठी ही उलाढाल व्हावी म्हणून भारत पाक सामना तुम्ही खेळवताय का? सांगा, आमचा असा आरोप आहे, नसेल तर सांगा तुम्ही. भारतीय क्रिकेटला काळीमा फासणारं हे कृत्य आहे. खरं म्हणजे मला भारतीय क्रिकेटपटूंचं आश्चर्य वाटतंय, त्यांना काय राष्ट्रीय भावना आहेत की नाही? जर असतील तर त्यांनी क्रिकेटच्या मैदानात पाकिस्तानबरोबर खेळायला जाऊ नये, पण ते जातील कारण त्यांच्यावरती अमित शहा, नरेंद्र मोदी यांचा एक दबाव असू शकतो.
पुढची भूमिका काय?
नाही नाही आज मी माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांशी आम्ही चर्चा करू. आम्हाला असं वाटतं की हा विषय अत्यंत गंभीर आहे, या संदर्भातल्या लोकभावना अत्यंत तीव्र आहेत.
अत्यंत तीव्र आहेत आणि या किती तीव्र आहेत ह्या आम्ही जेव्हा बाहेर लोकांमध्ये फिरतो तेव्हाही पाहतो. काल आदित्य ठाकरेजींनी सुद्धा हा विषय मांडला, स्वतः उद्धव साहेब हा विषय मांडत असतात. पण आता ह्या दुबईतल्या सामन्याचे पडसाद महाराष्ट्रात देशामध्ये उमटू शकतात का याच्याविषयी आम्ही चर्चा करू. होऊ शकतो जर राहुल गांधी यांना मतचोरीविरुद्ध एक यात्रा काढावी लागली निवडणूक आयोगाविरुद्ध, तर महापालिका निवडणुकीमध्ये आपल्या सोयीच्या प्रभाग रचना कराव्यात यासाठी हा मिंदे गट किंवा भाजपा किंवा इतर लोक कोणत्याही थराला जाऊ शकतात. या देशामध्ये निवडणुका स्वच्छ आणि स्पष्ट वातावरणात कधीच होणार नाहीत जोपर्यंत मोदी शहांसारखे लोक या देशात सत्तेवर आहेत. मग मुंबईच्या महानगरपालिका असो, विधानसभा असो किंवा लोकसभा असो, कारण इतकंच सांगेन मी, पैशाची प्रचंड ताकद आणि सत्तेचा गैरवापर ह्याच्यामुळे निवडणुका जिंकण्यासाठी हे कोणत्याही थराला जातात. मला असं वाटत नाही ते असं बोलले. आम्ही सगळ्यांनी मिळून आमचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांचा अर्ज भरला, माननीय उद्धव साहेबांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि आम्ही त्या प्रक्रियेत सहभागी आहोत निवडणुकीच्या. उद्धव साहेबांनी चर्चा केली, ती पक्षात चर्चा केली, आमच्या सगळ्यांशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला देवेंद्र फडणवीस यांचा दूरध्वनी आला होता ही माहिती दिली.
राजभवनात राज्यपाल जे सी पी राधाकृष्णन होते.
पण पण हे मी सु पण हे मी सुद्धा सांगितलेलं आहे ना आधी, हे आम्ही दिल्लीत बोललो आहे. सगळ्यात आधी मी सांगितलं की राजभवनामध्ये राजीनामा द्यायला गेले मुख्यमंत्रीपदाचा नैतिकतेच्या मुद्द्यावर, आणि जे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार आहेत त्यांच्यासमोर त्यांना ईडीने अटक केली. त्यांच्यासमोर हे अत्यंत अमानुष कृत्य होतं आणि हे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार राज्यपाल म्हणून खुर्चीवर बसले होते समोर आणि ते हसत होते.